देशभरात शेअर ट्रेड फ्रॉड्स आणि इतर सायबर गुन्ह्यामध्ये पीडितांना व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क करण्याकरता वापरले जाणारे सिम कार्ड पुरवणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा ठाणे सायबर सेलकडनं पर्दाफाश करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये 179 प्री ॲक्टिवेटेड सिम कार्ड हस्तगत करण्यात आले आहेत. कंबोडिया, चायना, दुबई अशा देशांमध्ये या सगळ्या गुन्ह्यांचे कनेक्शन असल्याचं निदर्शनास आलं आहे. सायबर गुन्ह्यामध्ये 3000 सिम कार्डचा वापर झाला असल्याचं देखील या निमित्ताने समोर आलं आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी अतिशय सफाईदारपणे तांत्रिक तपास केला होता. पीडित लोकांशी व्हॉट्सॲप चॅटिंगद्वारे संपर्क करीत असलेल्या मोबाईल नंबर्स, त्यांचं CDR, WhatsApp मेसेजिंगची माहिती पोलिसांनी प्राप्त केली. त्यामध्ये 30 मोबाईलमधनं वेगवेगळ्या राज्यातील 2600 मोबाईल सिम कार्डचे व्हॉट्सॲप छत्तीसगड, त्रिपुरा आणि इतर ठिकाणाहून ॲक्टिव्ह होत असल्याबाबत तांत्रिक माहिती प्राप्त झाली होती. या संदर्भात मोबाईल नंबर्सची व्हॉट्सॲपकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार व्हॉट्सॲप IP हाँगकाँग येथील असल्याचं तांत्रिक तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. त्यानुसार पोलिसांनी कारवाई केली असता 29,30,000 रुपयांची ऑनलाईन पद्धतीने फसवणूक झाली असल्याचं निदर्शनास आलं. दाखल गुन्ह्याचा तांत्रिक तपास करत असताना अज्ञात आरोप्यांनी फिर्यादी यांना व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करता वापरलेले मोबाईल नंबरच्या तांत्रिक तपासात नमूद मोबाईल क्रमांक ज्या मोबाईल हँडसेटमध्ये वापरले होते त्यांचे IMEI number देखील प्राप्त करण्यात आले. सदर IEMIचे तांत्रिक विश्लेषण केले असता मोबाईल हँडसेट सद्यस्थितीत न्यू शांतीनगर, जिल्हा रायपूर, राज्य छत्तीसगड येथे वापरण्यात आल्याचं निष्पन्न झालं होतं. अज्ञात आरोपींची कोणतीही स्पष्ट ओळख निष्पन्न होत नसताना केवळ आणि केवळ IMEI location trace करून तांत्रिक तंत्रज्ञानाचा वापर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगलसिंग चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सरफरे, पोलीस उपनिरीक्षक सुभाष साळवी आणि सायबर सेलचे पथक पोलीस नामदार प्रवीण इंगळे, राजेंद्र नेगी, गणेश इलग यांनी आरोपींचे गुन्हेगारी स्थळ शोधून त्यांच्यावर कारवाई केली. यामध्ये आफताब इर्शाद ढेबर तसंच मनीष कुमार मोहित देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडनं Pre activated 779 mobile SIM card, एक लॅपटॉप, दोन वायफाय राउटर, 23 मोबाईल हँडसेट, 50 क्रेडिट आणि डेबिट कार्ड, 20 चेकबुक, पासबुक अशी मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
सध्या जे आहे, सध्या सायबर फ्रॉड जे होतात ते वेगवेगळ्या प्रकारांनी होतात. आपल्याला कधी कधी मेल येतो, कधी कधी आपल्याला वरनं फोन येतो की बाबा अशा पद्धतीने काहीतरी झालेलं. ज्या काही सायबर फ्रॉड जे होतात त्यात बेसिकली दोन एलिमेंट्स आहेत. मानवी मनाचे दोन दोष हे जे आहेत हे कॅप्चर करून जनरली लोकांची फसवणूक होते. सगळ्यात पहिलं म्हणजे की बाबा आणि कुठेतरी एक पार्सल सापडलेलं, MD drug सापडलं आणि त्यात तुमच्या नावाचा पॅनचा वापर केलेला आहे, तुमच्या विरुद्ध या ठिकाणी आलेला आहे, असं करा, तसं करा, तसं करा, असं घाबरवलं जातं. कुठेतरी गुन्हा दाखल झालेला आहे तर तुम्ही अधिकाऱ्यांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं, ईडीचं, सीबीआयचं, सीआयडीचं, क्राईम ब्रांचचं असं कोणाचं नाव घेतलं जातं, फसवलं जातं. त्याच पद्धतीने दुसरा जो आपला मानवी मनाचा अवगुण आहे, कुठेतरी आपला लोभ जो असतो, लालच जी असते, तर त्याला हे लोक.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.